फायनल शेवटचा आठ सोडायचा आहे.
श्री श्री सिद्धनाथ एंटरप्राइजेस सर्वे सर्वा संतोष सावकार यांच्याकडून तानाजी ड्रायव्हरने सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र केली. त्याबद्दल तानाजी ड्रायव्हरसाठी ऑनलाईन पाचशे इनाम आहे. तसेच सागर वाघमोडे फिटर सात फडा माळशिरस यांच्याकडून तानाजी ड्रायव्हरने सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र केली.
सुटला सुटला या मैदानातला शेवटचा सेमी आठ सुटला.
ऑनलाईन आहे.
त्यापैकी एक गाडी बाद झाली. सहा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
सुंदर अशा गाड्या पळत आहेत. पड्याल भोंगा डॉन आहे, आड्याल देखील सुंदर अशी गाडी पळत आहे. दोघात सुंदर अशी लढत चालू आहे.
अलीकडे रायफल आणि माऊली, पलीकडे भोंगा आणि मेहरबान आहे लढत अतिशय सुंदर.
आणि विठ्ठल नानाचा वर्चस्व.
हा निकाली पंच. सेमी फायनल आठचा निकाल. सेमी फायनल आठचा निकाल. तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील चिरले मेहरबान आणि भोंगाडा ही गाडी फायनल साठी पात्र आहे. आणि तास क्रमांक दोन मधून धावलेली गाडी हॉटेल अहिल्यादेवी गार्डन करावागाज रायफल आणि माऊली ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र आहे. आणि तास क्रमांक तीन मधून धावली गाडी भरत.